नमस्कार. लावण्या ईश्वरीला म्हणते, ईश्वरी काय चाललंय तुझं? मला काही समजत नाही का? मुळात अर्णव आणि मला एकत्र आणण्यासाठी तू का प्रयत्न करतेस आणि यात तुझा काय फायदा आहे? तेव्हा लगेच ईश्वरी लावण्याला बोलते, लावण्या मॅडम, आता तुम्ही विचारलंच आहात तर मग मी खरं काय ते सांगतेच. लावण्या मॅडम, मुळात तुमची लायकीच नाही आहे अर्णव सरांशी लग्न करण्याची. तुम्ही अर्णव सरांच्या योग्यतेचीच नाही आहात. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच चिडलेली असते आणि त्याच वेळेला लावण्या ईश्वरीवरती हात उचलायला जाते. तेव्हा मात्र ईश्वरीला खूपच राग येतो आणि ईश्वरी लावण्याचा हात मुरगळत म्हणते, पुन्हा ही हिंमत करायची नाही. जर का पुन्हा ही हिंमत केलीत ना तर बघा तुमची काय अवस्था करेन ती. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच चिडचिड करत असते आणि ईश्वरी जोरात लावण्याला ढकलून देते. ईश्वरी लावण्याला बोलते, लावण्या मॅडम, काय आहे ना, तुम्ही मुळात त्या घरात जायच्या लायकीच्याच नाही आहात, पण तुमची आणि अर्णव सरांची पत्रिका जुळते म्हणून आजींना तुमचं लग्न अर्णव सरांशी लावून द्यायचं आहे. पण खरं तर हे चुकीचं आहे, अर्णव सरांवरती अन्याय आहे. तेवढ्यात तिथे अर्णव आलेला असतो आणि अर्णव लावण्याला बोलतो, लावण्या तुझं हे खोटं खोटं वागणं आहे ना ते बंद कर, कारण मुळात तुझ्या या वागण्याशी मला काही देणं घेणं नाही. लावण्या, मुळात तू जे काही वागतेस ते चुकीचं वागतेस आणि तू जर का हे सर्व थांबवलंस तर बरं होईल. तेव्हा मात्र लावण्या मोठ्याने ओरडते, अर्णव तू काय वागतोयस कळतंय का तुला? अर्णव तू माझ्याशी कसं बोलतोयस ते समजतंय का तुला? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, हो मी तुझ्याशी काय वागतोय काय नाही हे सर्व मला समजतंय आणि खरं सांगू का लावण्या, मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही. लावण्या, खरं तर तू माझ्या मनातून उतरलेली आहेस. खरं तर तुझ्याशी बोलण्यापेक्षा जर का स्वतःचा विचार केला तर कदाचित सर्वच गोष्टी व्यवस्थित पार पडतील. पण काही गोष्टी तुला कळत नाहीत आणि काही गोष्टी आजीला कळत नाहीत, म्हणून मला तुझ्यासारख्या बावळट मुलीशी लग्न करावं लागतंय. त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, बघितलंस अर्णव सरांचं मत काय आहे ते, जरा विचार कर. तेव्हा लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, तुम्ही दोघं हे ठरवून करताय, मला काही कळत नाही का? मला सगळं काही समजतंय, पण मला तुमच्याशी बोलायचंच नाही. त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, नाही बोलायचं तर नको बोलूस, काहीच फरक पडत नाही.
आणि खरं सांगू का, काही काही गोष्टी तुला कळतच नाही आहेत म्हणून तू अशी वागतेस. लावण्या मॅडम प्लीज विचार करा तुम्ही काय वागताय या गोष्टीचा. तेव्हा लगेच लावण्या बोलते, पुरे झालं ईश्वरी, पुरे झालं. मुळात मला तुझ्याशी या गोष्टीवरती वादच घालायचा नाही आणि खरं सांगायचं तर तुझं हे वागणं खूपच चुकीचं वाटत चाललंय मला. प्लीज जरा विचार करत जा आणि बोलत जा. मुळात मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. तेव्हा मात्र ईश्वरीला खूपच राग आलेला असतो आणि ईश्वरी मोठ्याने बोलते, खरं सांगायचं तर मला आता काहीच कळत नाही आहे, पण मला नीट विचार केलाच पाहिजे. ईश्वरी लगेच अर्णवला बोलते, अर्णव सर, लावण्या मॅडम जे काही वागतायत ते चुकीचं वागतायत, प्लीज तुम्ही विचार करा, कारण लावण्या मॅडमचं वागणं खूपच चुकीचं आहे आणि त्यांना कुणीतरी नीट शिकवलं पाहिजे, नाहीतर सगळ्याच गोष्टी हातातून निघून जातील. तेव्हा लगेच तो मोठ्याने बोलतो, पुरे झालं, मुळात मला काहीच बोलायचं नाही आणि आता खरं सांगायचं तर काही बोलण्यात इंटरेस्टच राहिला नाही. तेव्हा लगेच लावण्या मोठ्याने बोलते, आता खरं सांगू का अर्णव, हे सर्व तू तुझ्या आजीला जाऊन सांग, जेणेकरून तुझ्या आजीला या गोष्टीवरती विश्वास बसेल आणि तुझी आजीच काय तो निर्णय घेईल. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, त्याची काही एक गरज नाही लावण्या, आजीला वेळ आली की मी सांगणारच आहे. तुला काय वाटलं मी तुझ्याशी लग्न करणार आहे? तर लावण्या, मला तुझ्याशी लग्न करण्यात अजिबात इंटरेस्ट नाही. ही गोष्ट प्लीज तू लक्षात घे आणि ही गोष्ट जर का तू लक्षात घेतलीस ना तर बरं होईल. तेव्हा मात्र लावण्याला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, कळलं का, अर्णव सरांचं तुझ्यावरती प्रेम नाही, ते फक्त आणि फक्त आजीसाठी तुझ्याशी लग्न करायला तयार आहेत, बाकी काही नाही. ही गोष्ट डोक्यात फिट कर. तेव्हा मात्र तिला खूपच राग येतो आणि ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, तुम्ही माझा अपमान करताय हे तुम्हाला समजतंय की नाही? तेव्हा लगेच अर्णव मोठ्याने बोलतो, अपमान? आणि आम्ही तुझा अपमान नाही करत आहोत. मुळात खरं तर तुला काही गोष्टी कळायला पाहिजेत, पण त्या गोष्टी तुलाच कळत नाहीत, त्याला मी तरी काय करणार? पण एकच गोष्ट सांगेन मी, प्लीज स्वतःला सुधार. जर का तू स्वतःला सुधारलंस तर बरं होईल, नाहीतर गोष्टी हाताबाहेर निघून जातील.
तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते, तिला खूपच राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, पुरे, आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. आता सगळं काही संपलेलं आहे आणि मी तरी आता शांतपणे ऐकून घेणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र तिला खूपच राग येतो आणि ती खूपच चिडचिड करत असते. शेवटी तिथून लावण्या निघून जाते. तेव्हा अर्णव ईश्वरीला बोलतो, तुला पण असंच वाटतं की मी हिच्याशी लग्न करू नये? त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर, तुमच्यासाठी ही मुलगी अजिबात योग्य नाही. अर्णव सर, कदाचित तुम्हाला असं वाटत असेल की मी चुकीचं बोलते, पण नाही अर्णव सर, माझ्यावरती विश्वास ठेवा. ही जर का मुलगी तुमच्यासाठी योग्य असती तर मी स्वतः सांगितलं असतं, पण ही मुलगी त्या लायकीचीच नाही आहे. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो आणि अर्णव मोठ्याने बोलतो, जाऊ देत, आता जे होईल ते होईल, पण आता मात्र मला सगळ्याच गोष्टी व्यवस्थित करायच्या आहेत आणि त्यासाठी मी काहीही करेन. तेव्हा मात्र अर्णवला खूपच राग आलेला असतो. अर्णव मोठ्याने बोलतो, खरं सांगायचं तर आता सगळंच संपलंय आणि आता तर कोणत्याच गोष्टीचा विचार करायची इच्छाच नाही. मुळात सगळं काही आता संपलेलंच आहे, त्यामुळे मला आता काही तो निर्णय घ्यावाच लागेल आणि एकदाचा निर्णय घेऊनच सगळं काही व्यवस्थित करावं लागेल, नाहीतर सगळं काही संपलंच. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर, तुम्हाला लग्न नाही ना करायचं, तुम्ही नका काळजी करू, मी आहे ना तुमच्यासोबत, तुमच्या सगळ्या गोष्टी व्यवस्थितच पार पाडेल. तेव्हा मात्र अर्णव तिच्याकडे बघतच राहतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अर्णव ईश्वरीजवळ त्याचं प्रेम व्यक्त करेल आणि ईश्वरी लावण्यापासून अर्णवला कायमचं लांब करेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.